नमस्कार, मी मीरा, मीरा किचनमध्ये स्वागत आहे तुमचे. आज आहे ना आपण घटस्थापना करणार आहोत. त्यासाठी मी आता दिवा लावून घेते. आता आपण दिवा लावून घेऊया आणि मग पूजेला सुरुवात करूया. बघा, इथे माती घेतली आहे. आता आपण हे सात धान्य याच्यामध्ये टाकून घेऊया. इकडे मी तांब्याचं ताट घेतलं आहे, त्यावर आपल्याला अशी परडी ठेवायची आहे. त्यामध्ये आपण माती घालून घेऊया. आता आपण घट घेतला आहे, घटावर स्वास्तिक काढून घेतली आहे. आता आपण हा घट ठेवून घेऊया. कलशामध्ये पानं ठेवून घेऊया. कलशामध्ये पाणी घालून घेऊया. अक्षत टाकूया, पैसा टाकूया, हळकुंड, हळदी कुंकू. आता इकडे आपण हा तांब्याचा कलश घेतला आहे, याच्यावर मी स्वास्तिक काढून घेते. बघा, मी आता कळस घेतला आहे, त्याच्यावर स्वास्तिक काढून घेतली आहे. पाणी घालून घेऊया. बघा, पैसा टाकून घेऊया, हळकुंड, अक्षत, फूल, हळदी कुंकू. बघा, आता नागिलेचे पानं ठेवून घेऊया. बघा, आता नारळ ठेवून घेतला. देवीला आता कपडे घालून घेऊया. बघा, देवीला आता मुकुट घालून घेऊया. बघा, आता चुनरी घालून घेऊया. बघा, मंगळसूत्र घालून घेते. बघा, आता आपण गणपतीची पूजा करून घेऊया. पर ठेवली, पाणी घालून घेऊया, हळदी कुंकू वाहून घेऊया, अक्षत, फुल ठेवूया.
बघा आता इकडे सर्व नागिलेचे पानं मी देवाऱ्यामध्ये ठेवून घेतले आहे. आता आपल्याला तर सर्व देव त्याच्यावर ठेवायचे आहे. बघा सगळे देव मी पानावर मांडून घेतलेले आहे. बघा आता घट ठेवून घेऊया आपण. बघा देवीची पण आपण आता स्थापना करून घेऊया. हळदी कुंकू लावून घेऊया. देवीला बी लावून घेऊया. फुल वाहूया देवीला, लाल फुल. फुल वाहून घेऊया. फुल वाहून घेऊया. तिकडे पण हळदी कुंकू देवीला लावून घेऊया. बघा आता आपण अखंड दिवा लावून घेऊया. बघा इथे आपण माळ बांधून घेतली पानाची. आपण आता देवीची वटी भरून घेऊया. एक फळ ठेवूया. गणपतीला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवूया. आणि आता आपण आरती म्हणून घेऊया. करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, हिरवे पिरवे प्रेम कृपा देवाची. बघा आता आरती म्हणून झालेली आहे. सर्व पूजा बी व्यवस्थित झाली आहे. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय अंबे माता की जय.